Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पूर ओसरू लागला तरीही विजयपूर महामार्ग बंदच, दोनशे अठ्ठ्याऐंशी टीएमसी पाणी गेले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील बार्शी, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या सहा तालुक्यातून वाहणारी सीना नदी पहिल्यांदाच कोपली. न मोजता येणारे शेतीचे आणि वित्तहानीचे नुकसान या महापुराच्या प्रलयामुळे झाले. तीन दिवसांपूर्वी सव्वा दोन लाख क्युसेक्स प्रवाह घेऊन अक्राळ विक्राळपणे वाहणारी सीना नदी आज सकाळच्या आकडेवारीनुसार सत्तेचाळीस हजार क्युसेक्स एवढा प्रवाह घेऊन वाहू लागलीय. आता पूर ओसरू लागला तरीही दक्षिण सोलापुरातील हत्तूर ते तेरा मैल या दरम्यान महामार्गावर पाणी साचल्यामुळे सोलापूर ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक आज सकाळी देखील सलग चार दिवसांपासून बंदच आहे. उजनी धरण एकशे सात टक्के भरले असून आज सकाळी साडेसातच्या आकडेवारीनुसार भीमा नदीत वीस हजार क्युसेक्स एवढा पाण्याचा प्रवाह सोडण्यात आलाय. उजनी धरणाची पाणी साठवणूक क्षमता एकशे तेवीस टीएमसी आहे, तर सीना नदीवर बांधलेल्या सीना कोळेगाव या प्रकल्पाची पाणी साठवणूक क्षमता साडेपाच टीएमसी इतकी आहे. त्यामुळे उजनी धरणातून गेल्या चार महिन्यात तब्बल एकशे सत्याहत्तर टीएमसी, सीना नदीतून तब्बल त्र्याऐंशी टीएमसी, तर हिप्परगा तलावातून पुढे सोलापूर शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीतून तब्बल अठ्ठावीस टीएमसी म्हणजेच एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी टीएमसी एवढे प्रचंड पाणी सोलापूर जिल्ह्यातून गेले आहे. पूर ओसरत असला तरीही डोळ्यादेखत संसार वाहून गेला. शेतीतील पिके नव्हे तर माती देखील वाहून गेली. त्यामुळे आता प्रशासनाला मदत कार्यात खूप मोठे अडथळे निर्माण होणार असून आता खरे चॅलेंज आहे. सोलापूर शहरात आज सकाळपासून कधी मोठा तर कधी रिमझिम पाऊस झाला सुरू. आजपासून सोलापूरला पावसाचा रेड अलर्ट, नागरिकांनी दक्षता घेण्याचे प्रशासनाकडून करण्यात आले आवाहन. सोलापूर ते पुणे आणि सोलापूर ते सांगली या महामार्गावरील वाहतूक कालपासूनच सुरू झाल्यामुळे एस टी वाहतूक तसेच रेल्वे सेवा झाली सुरू. दहा सप्टेंबरच्या मध्यरात्री अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळे सोलापूर शहरातील दोन हजार सहाशे एकोणीस कुटुंबांना फटका बसल्याचा जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर झाला अहवाल. सोलापूर ते विजयपूर हा महामार्ग हत्तूर येथे पाणी आल्यामुळे बंद. नागरिकांनी सोलापूर, तिऱ्हे, कामती, मंद्रुप इथून तेरा मैल ते पुढे विजयपूरला ये जा करावी.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आज दुपारी पत्रकार परिषद घेऊन अतिवृष्टी तसेच महापुरामुळे झालेल्या नुकसानीची माहिती करणार जाहीर. हैदराबाद ते पुणे शताब्दी एक्सप्रेस झाली रद्द. आजपासून सिद्धेश्वर एक्सप्रेस पूर्ववत वेळेवर सुरू होण्याची आशा. सोलापूर महापालिकेच्या माध्यमातून दोनशे दहा कर्मचाऱ्यांनी आठ ठिकाणी केली काल मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम. उपायुक्त तैमूर मुलाणी यांची माहिती. जीएसटीचे दर कमी झाल्यामुळे सोलापुरातील सर्वच चारचाकी शोरूममध्ये मोठ्या प्रमाणावर गाड्यांचे बुकिंग. सोलापूर शहरात हरित पट्टे विकसित करण्यासाठी आता एनटीपीसीने घेतला पुढाकार. महापालिका आणि एनटीपीसी यांच्यात झाला करार. आज ललिता पंचमी असल्यामुळे सोलापूर शहरातील रूपाभवानी मंदिर, हिंगुलांबिका मंदिर या ठिकाणी महिलांच्या उपस्थितीत खूप मोठ्या प्रमाणावर कुंकुमार्चन कार्यक्रम. अतिवृष्टी आणि महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख तेहतीस हजार पाचशे एकसष्ट शेतकऱ्यांची एक लाख शहाण्णव हजार हेक्टर शेती पिकाचे झाले नुकसान. निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना दिली माहिती. राज्यभरात आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय येतोय चर्चेला. राज्यातील बावीस जिल्ह्यात बँकांची पस्तीस हजार कोटींची आहे थकबाकी. पुढील तीन दिवस राज्यात पाऊस वाढण्याची शक्यता. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना पिकांच्या सुरक्षेचं आवाहन.
Kia, movement that inspires.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, सोलापूर. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Maharashtra राज्य शिखर बँकेला यंदाच्या वर्षी झाला सहाशे पन्नास कोटी रुपयांचा निव्वळ नफा. Maharashtra त अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन देत एनडीआरएफकडून भरीव मदतीची केली मागणी. सरकारी तसेच निवृत्त महिलांनी घेतला लाडकी बहीण या योजनेचा लाभ. आठ हजारांपेक्षा अधिक महिलांकडून पंधरा कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश. दंडालाही सामोरे जावे लागणार. मराठवाड्यात पुन्हा पावसाचा कहर. सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि मध्य Maharashtra त मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. बीडसह अनेक भागात येलो अलर्ट. राज्यसेवा पूर्वपरीक्षा पुढे ढकलावी. अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती परीक्षा देण्यासारखी नाही, जयंत पाटील यांची मागणी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Eknath खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना जामीन. पुण्यातील रेव पार्टी प्रकरणी झाली होती अटक. मराठवाड्यातील पूरपरिस्थितीमुळे तीन हजार दोनशे एकोणसाठ नागरिकांचे स्थलांतर. आतापर्यंत चौऱ्याऐंशी जणांचे बळी. जनजीवन विस्कळीत. राज्यातील एक लाख दहा हजार अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांना प्रत्येकी मिळणार दोन हजार रुपयांची भाऊबीज भेट. हिंदुस्तान एरोनॉटिक्सला सत्त्याण्णव तेजस लढाऊ विमानांची ऑर्डर मिळाली. केंद्राने केला बासष्ट हजार कोटींचा करार. उद्या निवृत्त होणाऱ्या मिग ट्वेंटी वन या विमानाची जागा घेईल. सोनिया गांधी म्हणाल्या, पॅलेस्टाईन प्रश्न सोडवण्यासाठी भारताने पुढाकार घ्यावा. मोदी नेतन्याहूंच्या मैत्रीवरून परराष्ट्र धोरण ठरवू नका. सरकारचे मौन मानवतेच्या विरोधात.